प्रायोजक राजयोग पेंट्स, आनंद तुमचा, रंग आमचा.
Eknath Shinde सरकारमध्ये सामील होणार की नाही याबाबत सस्पेन्स कायम. संध्याकाळी निर्णय सांगणार, एकनाथ शिंदेंचं स्पष्टीकरण.
शाम तक उनका समझ में आएगा, मैं तो लेने वाला हूँ.
शिंदेंच्या सस्पेन्सवर दादांची कोपरखळी. महायुतीच्या नेत्यांचा राज्यपालांकडे सत्ता स्थापनेचा दावा. उद्या सत्ता स्थापनेबाबत राज्यपालांचं निमंत्रण. Devendra Fadnavis राज्याचे नवे मुख्यमंत्री. भाजपच्या गटनेतेपदी देवेंद्र फडणवीसांची एकमतानं निवड. एक है तो सेफ है, मोदी है तो मुमकिन है. गटनेतेपदी निवड झाल्यानंतर देवेंद्र फडणवीसांकडून पुनरुच्चार. महाराष्ट्राला अव्वल राज्य करण्याचाही निर्धार. Devendra Fadnavis उद्या आझाद मैदानावर घेणार मुख्यमंत्रीपदाची शपथ. पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या उपस्थितीत शपथविधी सोहळा. सेलिब्रिटींसह मान्यवर राहणार उपस्थित.
की ज्या पद्धतीनं एक हाती सर्वाधिक जागा ज्या पक्षाच्या आलेल्या आहेत त्याच पद्धतीनं भाजपचा मुख्यमंत्री 100% होणार.
Devendra Fadnavis राज्याचे नवे मुख्यमंत्री. न्यूज 18 लोकमतच्या बातमीवर शिक्कामोर्तब. निकालाच्या दिवशीच दाखवली होती बातमी. गृहमंत्री आणि अर्थमंत्री पदाबाबत अजूनही सस्पेन्स. कुणाला कोणतं खातं मिळणार हे संध्याकाळी स्पष्ट होईल. राज्यभरात महायुतीच्या कार्यकर्त्यांचा जल्लोष. मुंबईसह पुणे, नागपूर, नाशिक, संभाजीनगरात कार्यकर्त्यांच्या आनंदाला उधाण.